Shri Swami Samarth. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. देवदिवाळी साजरी कशी करायची आणि देवदिवाळीच्या दिवशी कुठले उपाय करायचे व देवदिवाळी का साजरी करतात याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आहे. देवांची दिवाळी म्हणून या दिवसाला विशेष मान आहे. या दिवशी देवता पृथ्वीवर अवतरतात आणि त्यांच्या स्वागतासाठी दिवे लावले जातात. पापक्षालन, दरिद्रता नाश आणि घरातील नकारात्मकता दूर होण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. देवदिवाळीत दीपदान केल्यानं लक्ष्मीप्राप्ती, पुण्यवृद्धी आणि आरोग्याच्या समस्या हे कमी होत असतात. या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि भगवान शिव आणि कुलदेवतांची पूजा केल्यास कुटुंबात शांती, सौख्य आणि समृद्धी लागते. घरात दिवे लावणे, गंगा नदीकाठी दीपदान करणे आणि जपस्तोत्र पाठ केल्याने संकल्प पूर्ण होण्याची शक्ती वाढते. तसेच देवदिवाळीला खंडोबाच्या मंदिराकडे देखील हा उत्सव फार मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस म्हणजे देवदीपावली. या दिवशी मल्हारी मार्तंड खंडोबाच्या देवळात दीपोत्सव साजरा करतात. देवदिवाळीला त्रिपुरी पौर्णिमेला त्रिपुरासुराचा वध केला होता. तो मार्गशीर्ष महिन्यात प्रतिपदेला देवदिवाळी साजरी केली जाते, कारण त्या दिवशी खंडोबाचे षडरात्र अर्थात 6 दिवसांचा उत्सव सुरू होतो आणि चंपाषष्ठीला संपतो. या उत्सवाला देवदिवाळी असं देखील म्हटलं जातं. आपल्या देवघरातील किंवा आपल्या शास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे की 33 कोटी देव, 33 कोटी तर कोटी हा शब्द हा संस्कृत आहे, म्हणजे 33 प्रकारचे देव हा शब्द आहे. आणि याची जर विभागणी केली तर 8 वस्तू, 11 रुद्र, 12 आदित्य, 1 इंद्र आणि 1 प्रजापती हे स्तर दिलेले आहेत. प्रत्येकाचं कार्य हे वेगवेगळ्या प्रकारचं आहे ते आणि या 33 प्रकार जे आहेत त्यालाच आपण 33 कोटी देव असं म्हणतो. आणि या 33 कोटी देवांचं स्मरण म्हणजेच देवदिवाळी आहे. देवदिवाळीला आपल्या देवघरामध्ये तेलाचा, तुपाचा दिवा आपण सर्वजण लावतो आणि देवांचा अभिषेक हा पंचामृताने करण्यात येतो. अत्तर लावून आंघोळ घालतो. या दिवशी कुलदेवता, इष्टदेवता आणि यांच्याखेरीज स्थानदेवता असतील, ग्रामदेवता असतील, वास्तुदेवता असेल, आपल्या आजूबाजूच्या सर्व देवतांना आपण त्यांचा मान सन्मान करतो आणि नैवेद्य देखील दाखवतो. वर्षातून एकदा का होईना या देवतांचा मान सन्मान होणं गरजेचं आहे. 21 नोव्हेंबर 2025 या रोजी आहे देवदिवाळी. आणि देवदिवाळी साजरी करण्यासाठी सकाळी आंघोळ करून देवपूजा करून नैवेद्य आपल्या सर्वांना देवतांसाठी करायचा आहे. घारगे बनवू शकता तुम्ही, पितरांना देखील या दिवशी नैवेद्य करायचा आहे. आणि सायंकाळच्या वेळेला पिठाचे किंवा मातीचे दिवे हे तूप तेल टाकून तुम्हाला लाल धाग्याची वात आपल्याला बनवायची आहे. आणि त्या दिवशी दीपदान हे 11 दिवे लावून देखील तुम्ही करू शकतो. आणि दिवे लावत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. हा दीपोत्सव जेजुरी, पंढरपूर, त्याचबरोबर त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आपण सर्वजण साजरा करतो. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्याच दिवशीच लक्ष्मी प्राप्तीसाठी आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी काही उपाय करण्यात येतात. आपण जेव्हा अश्विन कार्तिक महिन्यात दिवाळी साजरी करतो तेव्हा चातुर्मास सुरू होतो. भगवान विष्णू निद्रावस्थेत असतात. कार्तिक शुक्ल एकादशीला ते जागे होतात. त्यावेळी चातुर्मासही संपतो. मार्गशीर्ष महिन्यात देवांची दिवाळी साजरी केली जाते आणि या निमित्ताने सर्व देवदेवतांचे स्मरण हा या devdivali सणाचा हेतू आहे. या दिवशी देवदिवाळीला कोणत्या गोष्टी केल्याने लक्ष्मीची कृपा होते ते सांगते. आपल्या सर्वांच्या देवस्थानावर देखील मोठ्या प्रमाणात हा दीपोत्सव साजरा केला जातो. त्याचबरोबर या दिवशी आपण जर या गोष्टी केल्या तर नक्की आपल्यावर लक्ष्मीप्राप्ती होणार आहे. तर सर्वप्रथम आपल्या प्रवेशद्वारावर मुख्य दरवाजावर आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. या दिवशी आपण जे तोरण लावलं तर यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते, लक्ष्मी स्थिर राहते. शिवाय शनी मंदिरात जाऊन देखील तुम्ही मोहरीच्या तेलाचा काळे आणि त्यामध्ये काळे तीळ जर घालून दिवा लावला तर तुमच्यावरची शनी प्रकोप हा कमी होतो. तुळशीसमोर हळद कुंकू लावायचा आहे. तुळशीला फूल व तुपाचा दिवा लावायचा, यामुळे समृद्धी येते. आणि 11 कवड्यांचा उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. तो कसा? 11 कवड्यांना हळद कुंकू लावून त्यावर श्रीसुक्तमचं पठण हे आपल्याला करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि त्या कवड्या हळद कुंकू अत्तर लावून आपल्या ज्या ठिकाणी तिजोरीत तुम्ही ठेवू शकता, लक्ष्मीच्या ठिकाणी ठेवू शकता, यामुळे धनस्थिरता येते. त्यानंतर गरजू व्यक्तींना आपण उडीद डाळ किंवा तांदळाचं दान केल्यानं घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. दक्षिण दिशेला काळे तीळ, पाणी, दूध अर्पण करून पितरांचं स्मरण केल्यानं पितृतर्पणाचं पुण्य करून आपल्याला पितरांचं स्मरण केल्यानं पितृतर्पणाचं पुण्य आपल्याला लाभत असतं. शिवाय या दिवशी केलेलं दीपदान गंगा स्नानाइतकं महत्त्व आहे. याने सुख समृद्धी येते. पण या दिवशी मांस, लसूण, कांदा, तामसी अन्न हे आपल्याला टाळायचं आहे. क्रोध मत्सर करू नये, नखे कापू नये, केस कापू नये, दाढी करू नये, या गोष्टी आपल्याला वर्जित करायच्या आहेत या दिवशी. आणि सर्वप्रथम देवांना घरात विविध तळणीचे पदार्थ आपण करतो त्यावेळेला गोड नैवेद्य बनवून त्याचं सेवनाने devdivali साजरी केली जाते. पुरणाचा नैवेद्य, उडदाच्या भरड्याचे वडे, सांज्याची घारगे, आळणीचे वडे यातील पदार्थ नैवेद्यास ठेवले जातात. यापैकी नैवेद्य आपल्या घरात आपण सर्वांनी खायचा आहे. देवदीपावलीच्या दिवशी घरातील, गावातील आणि घरात पूर्वापार चालत आलेल्या सर्व देवतांचा उल्लेख करून त्यांचा मान सन्मान देवदिवाळीत करण्यात येतो. का कुळाचार करणं अधिक महत्त्वाचं आहे. लक्ष्मी कुबेराचा वास आपल्या घरामध्ये राहण्यासाठी, सर्व पितर प्रसन्न राहण्यासाठी, भगवान शिव आणि श्री हरी विष्णू आणि खंडोबाची कृपा होण्यासाठी आपल्याला देवदिवाळीच्या दिवशी हे उपाय आणि ही सेवा करायची आहे. झालेली सेवा महाराजांच्या मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.